नवरा आला येशी पाशी, नवरा आला येशी पाशी, नवीन लग्न झाला तुमचा. गीता शेटणी काय किती
हे घेऊ ग माती आईला झाडा लावायला, आईला झाड लावायला.
कला यायला काही alibaugला माती घ्यायला आली ही पोर. नवरा बायको सेल्फी काढता ते, नवरा बायको सेल्फी काढता ते,
गपरे
बायको भेटली मला रील स्टार.
किती भेटते का हे? तुला पार नकली माल भेटता तुला, त्याला तू
मिठाचं पाणी लागलं वाटते.
हे कसं मिठाचं पाणी. अरे वार कोंबडा सोलवटला पिसा निघाली कोंबड्याची.
आता आता
अरे गरम पाण्यात मिठाच्या पाण्यात कोंबड्या सोलवटला. आपण पिसा खाली आवला निसटला.
कोंबडा सोलला, कोंबडा सोलला.
आवला.
काय ए किती जायला ए मामी
ए आता तुम्ही येणार परत चल, परत ये.
गीते उतर. ए राम दादा उतराचे, अरे दादा ना उतराचे.
ड्रायव्हर कोण आहे?
बघा आता माझा चिकन सुरमई इथं पापलेट मागवलंय ना, ताव मारले अख्खे. आता गीता बिचारी व्हेज खाते, तिचा तिचा मार्गशी ते. आम्ही तर मस्त बघा, हे बघा सुरमई ना, इकडे गौरासाहेब पापलेट घेतले. ही काय मच्छी, गरीबाओ गरीबाओ खाओ ना. आता आम्ही मोदक मागवला ते गणपती बाप्पा. घ्या घ्या रपारप घ्या घ्या, चेमको चेमको लोक बघायला लागली, गाई लाज वाटायला लागली. लोक बोलतात काय गणपती बाप्पा बोलतात ते. घ्या घ्या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Geeta, happy birthday to you. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहे सगळी फॅमिली alibaugला दोन दिवसासाठी. हा काय बाकी गीता गौरा कसा आहे?
म्हणजे दहा मिनिटं आली बघ.
गाईज आम्ही दाखव रे, आता आम्ही चाललोय कारनी ना, गौरव आणि आमच्या मोठ्या आले बाईक घेऊन alibaugला. चले उतर चल आता, उतर उतर ना आता.
नाही, मी पोहोचत आहे ना पहिले, नंतर तुम्हाला घ्यायला थांबा.
काही चला आता दोन दिवस alibaugला जायचे मस्त, जाम मजा करणार. दोन ब्लॉग येणार आपले, तर पूर्ण ब्लॉग बघा.
रे बाबा,
आता हे लोक जातील बाईकनी, झालं निघ बाहेर. चला काही निघू पटापट ना, मग पूर्ण ब्लॉग बघा. दोन ब्लॉग येणार आहे कडक वाले एकदम.
किती वाजला ते?
आणि गीताचा बर्थडे उद्या, मग उद्या बर्थडे मग करायचे तिचा.
Happy birthday to you.
चलो Happy birthday dear Geeta.
आमचे पैसे वाचले दोन हजार.
चलो गाईज बाय बाय. चालले गौऱ्या <laughs> गौऱ्या <laughs> ए काय रे वागते
लग्न करायचं ना काय उभा करायला
भाई, हे चालले बाईक नाही ना, आम्ही चाललो मस्त शेठ सगळ्या कार मध्ये. आता यांच्या alibaug हालत खराब होणार आहे. Bye bye गाईस, आता आम्ही थांबलोय पनवेलला सीएनजी भरायला. कसं वाटतं तुला गाडीवरती येऊन?
काहीच वाटत नाही माझ्या गाडीवर लय हवा बिवा खात चाललोय मी माझी.
काय मजा नाही, आखे हालत खराब झाली याची, म्हणजे सांगाल कोण लय हो. गाई अजून दोन घंटे दाखवतात हे.
काय हालत खराब.
इथे पुढं थांबून नाश्ता करू आपण मस्तपैकी. चलो आहे गावऱ्या, <laughs> याला पकडून निघतो का?
हे कुठे आहेस रे?
चला गाई, इथं नाश्ता करायला थांबू पहिले, सीएनजी बरोबर नाश्ता करायला थांबू.
बघ तेव्हा झगड्या.
दोन घंट्यात आपण alibaugला पोहोचू. कोण पागल आहे? कोण पागल? तुमची बायको पागल आहे का? म्हणजे तुमची बायको पागल आहे का? तुम्हाला काय वाटतं का?
समोर आला तर
दादा बोलता की माझी बायको पागल आहे, मग पागल नाही म्हणजे मोठी शानी. चला गाई, नाश्ता करायला थांबलोय आम्ही आता.
बोलते वडापाव मागते आणि समोसा खाते. आक्या वडापाव मागवला समोसा खाते.
ऐ ज्या आईला ह्यो माझा आहे.
पुढे आला ते खाऊन दे ना.
<laughs> चला गाई, अजून अजून ऑर्डर दिले, पहिले हे खाऊन घेऊ, पहिले हे चेंपू.
समोसा गरम आहे रे.
नाही तुम्ही खाल्ला म्हणजे मी नाही खाल्ला हो. <laughs> पण मला एक सांगा, तुमची बायको इडी आहे का?
पहिले दीदी फॉर्मला होती ब्लॉग मध्ये.
हा नाही,
आक्या पहिले दीदी फॉर्मला होती ब्लॉग मध्ये, आता साडे जास्त लय फॉर्मला होती.
आता ती फ्लॉप झाली. गीता, बर्थडेची पार्टी आहे ना?
आहे ना, alibaugला पोचू दे.
आहे ना? गाय, तिचा बर्थडे उद्या, तर बघू आता पार्टी देते का नाही. देशील ना?
चलो मग देईल ना.
बघून देते का नाही. काय घेतले? काय काय घेतले?
इकडे जातो आक्या.
अरे alibaugला चालले.
नाही जमत तरी धपा धप धपा धप.
पार्टी का?
पार्टी.
चला काही मस्त नाश्ता वगैरे केला ना, परत खायला. आता आपण आपली सवारी सवारी निघली आता डायरेक्ट.
दरवाजा लागला ना कोणतरी.
आता कुठं थांबायचं नाही आता, आता डायरेक्ट alibaugला निघायचा का आता?
पिशव्या सांभाळ.
आता खाऊ फाव करू नका, डायरेक्ट पवाल निघायचा आता. तर चला गाई, जाऊन आपल्या हॉटेलवरती पोहोचलो आता ना. आपला आता वाटतंय इथं वाट बघतोय आम्ही, कारण तो चावी घेऊन गेले आमच्या रूमची.
या ना सर, या ना, या ना, या बा.
हा का येऊ का? अं, तुम्ही कामाला का इकडे?
नाही आम्ही ते सर्व्हिस देतो सर्व्हिस. पाहुणे आले, या या बसा, या ना सर,
अच्छा अच्छा. <laughs> अरे नाही यायचं रे मला.
सर या
सर या, सर बसा ना सर.
सर,
जरा सरला बसव. गीता
ते मोदक मागव पहिले.
थांबा ना इथे, खाऊ ना गीता.
बसा ना सर, सर मॅडम बसा ना,
शे
मॅडम मी सर नाही.
वाचा ना, वाचा ना, वाचा ना, खा ना.
हवा घाल, हवा घाल मॅडमला.
कोलंबी फ्राय दोनशे पन्नास अडीचशे.
चला गाईज, आपल्या रूम वरती पोहोचलेला आहे आणि वरती पण एक रूम आहे आमचा. पण विषय असा झाले की हा बघा, ह्योच रूम एवढा मोठा आहे की सगळे झोपतील. मग आता वरचा रूम कॅन्सल करायला लागेल, नाहीतर मग काहीतरी करायला लागेल, कारण यांना ऍडव्हान्स देऊन टाकलेलं. गीता, काय केलं तुम्ही?
आम्ही त्या आपण त्याच्या बदली त्यांना जेवण द्या.
गाईज, आम्ही दोन आम्ही दोन रूम बुक केले ते. आम्हाला वाटलं जागा नाही होणार, पण एवढा मोठा रूम आहे ना, आरामात झोपतील सगळे. तर बघू आता कसा काय. त्यांना बोललो तो कॅन्सल करा, तर आमचा जेवणाचा करत काय गीता, बरोबर नाही?
जेवण द्या रे.
चला आता काही मस्त फ्रेश वगैरे होऊ, नंतर कपडे चेंज करू, बीचवर जाऊ, जेवू बिऊ, हा जेवू बिऊ, फोटो बिटो काढू ना. उद्या पण राहायचे आपल्याला. तर चला, दमला असेल ना बायको येऊन,
नाही रे भाई, मजा आली.
मजा आली.
हवा खात का?
चला गाई, आता मस्त आपण जाऊ आणि मग कपडे चेंज करू.
गॅलरी दाखव ना, बाल्कनी.
इथं रात्री आपला बसायला, आराम करायला असतं ते.
बाहेरचा पण.
अरे आकाला इथं उतरायच्या मध्ये थांबा.
चला गाईज, आखी सैना पुढे गेली, आता आम्ही चाललो चव्वल सीट. चला, हे थांब, मला जागा द्या. चला चला गाई, चाललो आता मी बीच वरती.
ते ना म्हणतो ते.
बाकी आपली सैना गेले पायी पायी आणि आता आम्ही चौघ मस्त चौघ सीट चाललो आता. काय होतं गौऱ्या?
एक नंबर.
एक नंबर ना दादा, मजा आहे ना?
काम पेट.
चला काही जाऊ मस्त बीच फोटो बिटो काढू आणि संध्याकाळी परत बीच जाऊ.
ए, इथं लपलेला तुम्ही.
उद्या परत दोन तीन चार टाइम जाऊ.
लास्ट टाइम बोलतोय, इथं लपलेला बोलतोय.
आणि आता मस्त जेवू बिऊ, पहिले जाऊ बीच, आंघोळ बिंघोळ करू मस्त.
हा का? हा हा, ठीक आहे.
आणि संध्याकाळी फोटो शूट करायला बरोबर.
आता नाही, अरे जेवायचा.
आता नाही, आता नाही. चला काही जाऊ बरोबर.
ए बाई बाई बाई, बाई, गाय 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 गाय.
काही नाही गाई, थांबा, तुम्हाला दाखवतो बघा.
आज समोर बीच आहे.
काय बघा, हे गरीब लोक बघा, थांबा दोन मिनिट थांबा. बघा हे हे बघा गरीब लोक.
ए, ए, ए,
बायली चाव, आ बायली चाव.
उतरा तुम्ही एक जाग.
ए मी नाही उतरला दादा, मला जायचं, मी चाललो फोटोशूट करायला.
चला चला, मी घेतो गाडी.
हा, जावा. काय आहे?
चला, मी गाडी घेतो, चला.
ए किती चायला ए मामी
ए,
हे आता तुम्ही येणार परत चल, परत ये.
उतरा उतरा उतरा.
गीते उतर. ए राम दादा उतराचे. अरे दादा उतराचे.
उतरायचं किती ना? गौ गौरव एकटा,
ड्रायव्हर कोण आहे?
दादा एक डोरे दे
गौरव एकटा गाडी घेऊन येणार. थांबा थांबा, मी एकटा रिक्षा करणार.
मला सोडून या.
जायला उतरा.
मी नाही उतरणार.
यार फोर व्हीलर घेऊन आला असतो.
तुम्हाला बोले फोर व्हीलर घ्या, आम्हाला पायी चालवलं.
उतरा आता उतरा.
आम्ही पण पाहिजे येतोय.
अरे अरे आम्ही बघून येतो.
उतरा एक मिनिट थांबा.
मला तिथं अरे
अरे त्या बीच बघून येतो गर्दी करे.
थांबा, स्टँड वाचलं.
दहा रुपये तिकीट देईल, सोडून ये.
ए थांबा, पेट्रोल संपलं, थांबा थांबा, पेट्रोल संपलं, थांबा थांबा.
अरे एवढी जण एक गाडी चालवा. उतरा उतरा.
ए थांबा, पेट्रोल
चला आपण.
ए,
याला कुल्ले सुचवलं आम्ही गाडीवर.
ए, दहा रुपये देईल मी तुम्हाला.
अरे पायी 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 चला.
चल चल, आपला आपला पाहिजे.
उन्हात तानाचे
गाई चला आता आम्ही चाललो मस्त.
मी कशी बसते?
तुम्हाला घ्यायला येतो, थांबा.
नाही घ्यायला नका कोणा.
चल घर बस.
चला बसा.
ये दादा.
चला चला.
अरे अरे कुठे याला बसवा दादा.
त्याला बोललो मी आता, मला ऐकलं ना तुम्ही. जा पाय पाय.
नाही आता चला.
नको लांब आहे रे, नंतर उन्हाचे उन्हाचे याचा रे त्यांना उन्हाचे मग.
नाही चला. आक्या उतर.
चला उतरा आता परत. आईला गाईस काय चालू विषय, जावा.
तुला ऐकू येतो का?
हा बाईक होता ना, मोठी गाडी घेऊन जा. Bye bye. बस आली, बस आली, बसा. आता कुठं झाली?
जा अरे जा बाबा, बरोबर जा.
चला आम्ही आलो बाईक वरती. गाई चला आम्ही बाईक वरती जातो, कसं बघत बघत जाऊ आपण. चला चला वा बायलीच्या चला.
आला.
चला गाई आता जाऊ आम्ही ना, मस्त फोटो काढू आपण. चला bye bye. Alibaug Alibaug alibaug.
अ, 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 अ.
चला गाईज निघू. चला आता बीच भेटून बीच मजा करू फुल.
अरे
चला गाईज आता आम्ही बीच वरती पोहोचले आता. नाही तर मस्त फोटो शूट करू आता. फोटो शूट झाल्यावरती मग रायडिंग बिडिंग करू जरा काय असेल तर. कुठं आली तर आता मस्त फोटो काढू, नंतर खूप पवायला जाऊ ना, संध्याकाळी परत येऊ दुसरे फोटो काढू घेऊ आपला फोटो कपडे घेऊ.
बरोबर बरोबर हे बरोबर.
चला काही फोटो काढू मस्त, पवायला जायचं ना. चला काही गाईज गौरव आता गौरवचा फोटो शूट करा बघा, जा घेऊन त्याला. हे बाबा माझ्या अंगावर याची गाडी, याच्या अंगापेक्षा मोठी गाडी आहे ती. हे चालू काय गाडी?
सरा गे सरका सरका सरका. हो दादा असते ना. दादा म्हणा बॅलन्स राहायचा ना. पाण्यात असेल क्या? पाण्यात नका, पाण्यात नका.
तुमची वाटते नाही तुम्ही जा पुढे जा. हे सरळ व्हिडिओ काढ ना फोन मध्ये.
शाळेत नाही.
हा माहिती म्हणजे सरळ व्हिडिओ काढ ना दादा, सरळ व्हिडिओ काढा हो, मी येतो असं.
गाई आपले हे भाऊ भेटला ते ना, यांच्याच गाड्या आहेत ना, आपले व्हिडिओ व्हिडिओ बघता सगळे ना, मस्त वाटलं एकदम आम्हाला. असं गाडी बिडी फुकट दिली आमच्या भाऊनी उलट. हे असंच प्रेम असेल तुमचं आमच्यावरती. हा का गाई, चला आता मस्त फोटो विटो काढून घेतला ते. आता आपल्या भावासोबत फोटो काढून घेऊ आपण. तर चला. ए तिकडे बघ, कुठं चालला? इकडे बघ मेंटल, तिकडे बघत चाललंय. सरळ बघ ना, माझ्या अंगावर घालशील. बस तिकडे कुठं आम्ही फोटो काढतोय. यो भाऊ आपला फोटो काढतोय. तुझी घोडी पळायला पाहिजे का नाही, आमच्या नाव ढकलशील तू. चला काय मस्त ग्रुप बी फोटो काढून घेऊ आता. नवरा बायको सेल्फी काढता ते, नवरा बायको सेल्फी काढता ते,
गपरे.
बायको भेटली मला रील स्टार. काढ ना आता, लास्ट तुम्ही किती गाई. आता आम्ही मस्त चाललो पवाला. नाही ऑक्टोबस किती मोठा ऑक्टोबस, पक्का मोठा ऑक्टोबस आहे. या लाटा या लाटा यांच्या आईचा दाना यांचे येणार आहे गौऱ्या. त्याला मस्त दादा मोबाईल देतो ना, मोबाईल पडाचा. आता डायरेक्ट आतमध्ये जाऊ आपण समुद्राच्या. हे फोटो काढतोय हो. हे रस्ते रस्ते आय भारी ते व्हिडिओ. भारी होती असते ते गौऱ्यामध्ये येतं ना माझ्या. गाई चला मस्त आता आम्ही पाहून वगैरे झालोय ना. आता गीता शेटणी काय किती
हे घेऊ ग माती आईला झाडा लावायला, आईला झाड लावायला.
कला यायला काही Alibaug ला माती घ्यायला आली ही पोर. हा चला काही आता मस्त रूम जाऊ, पहिले आंघोळ बिंघोळ करू, मग जेवण करू, मग संध्या संध्याकाळी मग फोटो शूटले हो.
आत्या पाणी घेतले पाणी.
संध्याकाळी फोटो शूटले हो आणि मग व्हिडिओ काढू.
हे पिशवी कुठे, पिशवी कुठे?
चला ना, चला ना जाऊ.
ए पण पिशवी आहे भांडुल्याची.
काला अरे फेक ती माती जाय, तू पण डेंजर आहे. खरं घेऊन चाललेलं काय ते अशा आदल ना किल्ला बांध असे
नाही नाही परी नाही खेळता.
टाक आईला जी आता टाक किती टाक ना, किती टाक बादली फेकून दे.
हम्म खेळली गावाला आपल्या अंगणातली माती काढून.
खेळलीत का ती बघ. चला काही जाऊ मस्त ना, नंतर मग आपण बोललो तुम्हाला मी जेवण करू आणि नंतर मग संध्याकाळी परत येऊ. चला.
अरे वार कोंबडा सोलवटला निघाली कोंबड्याची. अरे गरम पाण्यात मिठाच्या पाण्यात कोंबड्या सोलवटला.
<laughs>
आपण मी पितो खाली आवला निसटला आवला.
कोंबडा सोडला, कोंबडा सोडला.
आता कसा मीठ आहे समुद्रातला.
<laughs>
किती ठीक आहे. तुला फार नकली माल भेटला तुला. त्याला दुख
मिठाचं पाणी लागलं वाटते.
ते कसं मिठाचं पाणी.
जॅकेटची स्टाईल
अरे भाजी शिजली असते.
काय किती.
कसं काय?
चला चला आपण चला.
राखी शापूरची Family चालली. चला काही आता सगळी घरी पोहोचली ना, आता आम्ही चाललो घरी. मस्त आता जाऊ ना, पहिले आंघोळ करू दे गरम पाणी. अख्खा मिठा मुलं ना अख्खा तोंड बिन जरायला लागले, खारट खारट नुसता केसाला खास सुटली अख्खी उलट. तर चला आता जाऊ पहिले ना, आंघोळ बिंघोळ करू. चला गाईज आपण जेवायला बसलोय ना. इथं बघा आता माझं चिकन सुरमई इथं पापलेट मागवलंय ना, ताव मारले अख्खे. आता गीता बिचारी व्हेज खाते, तिचा तिचा मार्गशी ते.
हे माझं व्हेज आहे.
आम्ही तर मस्त बघा हे बघा सुरमई ना, इकडे गौरासाहेब पापलेट घेतलंय.
हे मच्छी दे ना.
ही काय मच्छी गरीबाओ गरीबाओ खाओ.
सुरमई पापलेट येतोय
हा पापलेट येतोय का? ठीक आहे गायचा चेमकू. चला गाईज
आणा दादा सरपाई.
पापलेट झाली आणि पापलेट झाली.
हे बघ पापलेट आमचा सरको पापलेट.
कमी खा गौऱ्या, जुलाब लागतील.
नाही आज नाही काय सर, आज काय सर नाही
दाखव पापलेट उभा उचल ना, पापलेट उचल ना.
आई आज कर रे.
काय बघा पापलेट, बघा पापलेट. काही गौराला गुलाबजाम माझ्याकडून खा मच्छी हो गुलाबजाम. <laughs> काही बांगड्या बांगड्या पापलेट यांनी गुलाबजाम खाल्ले. तर गाईस आता बघा जेवण झाला ना, आता आम्ही मोदक मागवला ते गणपती बाप्पा.
हो आले आले.
घ्या घ्या रपारप घ्या घ्या, चेमको चेमको लोक बघायला लागली. गाई लाज वाटायला लागली, लोक बोलतात काय गणपती बाप्पा बोलतात ते. घ्या घ्या उचल ना, उचल ना का, घ्या उचला मोदक घ्या.
नॉनव्हेज घाला आणि गणपती बाप्पा.
चला काय सगळा चालतं गणपती बाप्पाला.
पोट कुठंच बरं खायचे.
गाई चला मस्त मच्छी चिकन खाल्ली आणि आता मोदक होता.
एवढा मोठा लगेच नव्हता घ्यायला
वा मोदक किती मोठे बघा. घर मजा आहे का? किती
मोदकाचा खोबरा
अर्धे बनले हो.
जवळ ना
असं असं पाणी आलं डोळ्यात इथे असं ना रे.
गाई रडायला लागला यो, रडायला लागला, रडायला लागला यो. गाई याला मोदक एवढा आवडला की रडायला लागला बघा. <laughs> चला गाई मस्त आंघोळ बिंघोळ केली आता ना, आता झोपतो ना. एवढा दाबून जेवलोय ना, मस्त तीन भाकरी भात सुरमई पापलेट आणि मोदक. त्याला झोपतो ना, संध्याकाळी मग परत बीचवर जाणार आहे मजा करायला. पूर्ण ब्लॉग बघा आता. चला चला गाई मस्त झोपून उठलो ना, तसं ताणून झोपलो ना.
हो.
आता साडेपाच वाजला तर आम्ही बीचवर आलो फोटोशूट करायला मस्त की माझे कोली न.
अरे काय ते असं
चला गाई मस्त जाऊ. आता का कालूक पडलंय ना, आता बघू फोटो चांगले येतात का नाही.
असते
गौरव सेट तयारी केली मस्त, दीडशे चष्मा घातले घाले पण.
मस्त ना.
तर चला आता जाऊ ना बीच ना फोटो काढू.
दीडशे ना
चलो तर तर नको तुझा, मी जातो.
बघायचं आहेत बस.
चला गाईज, निघू पटापट.
आपला वाई घोडा आहे. तुमच्या दोघांचा राहिला अक्षयने केला तसं आहे ते.
चला गाई, चला गाईज, आता आम्ही आलोय बीच वरती. नाही आले आले इथं काळोख पडला उलट पूर्ण. त्याला सूर्य पण गेला. काय गीता शेठ, या मूड ऑफ केला पूर्ण अख्खा.
हो ना.
आम्हाला वाटलं असं जायला, अख्खा खाली गेला उलट. या गौऱ्यामुळे झाला.
काय सगळ्यात आधी मीच आहे तू ना.
यो गौऱ्या
चल नंतर काय पण बोल.
गिरे हात का ठेवतो आता?
तेच काय तुझा झापडा.
हा आता खरं बोललं तर असा आला का ते?
आई या तुला
या काय आहे? गीता स्वागत केलं वाटतंय. ए गौऱ्या, काढ रे फोटो काढ.
फोटो का नंतर ब्लॉग घे.
हे घे ना, काढा ना. कशाला आयफोन घेतला तुम्ही? गीते, ए गीते, अजून घोडा आला बा माग. घोडा घोडा आला.
थांब ना.
ए घ्या तिकडनं, ए उचल तिकडनं.
वाईट टाकला सगळी चाचला सगळी.
ए फालकी नंतर उचल.
पाच
गाई फोटो जसे पाहिजे तसे फोटो काय काढायला भेटले नाही, कारण अख्खा अंधार पडलेला. एक गीता बहिणीचा मस्त फोटो घेतला काढायला.
पाचला आला पाचला पाचला आला पाचला.
गीता ऍक्टिव्ह रे, ऍक्टिव्ह. गीता हात रे, ऍक्टिव्ह पणा, ऍक्टिव्ह पणा.
जेव्हा फोटो काढतो तिथे डोळे मिटतात ते.
जा गौऱ्या, मागं जा गौऱ्या.
तू नंतर क्लिक करतो.
<laughs>
बघ इकडे पटकन.
का नवरा आला येशी पाशी, नवरा आला येशी प्याशी, नवीन लग्न झाला तुमचा. <laughs>
हा रस्त्याने खेचतो आता ती.
बाबा कबाब कबाब मध्ये हड्डी काला घेतली?
पोर माझी पाच वर्षाची.
ए मम्मी बापाला फोटो काढू दे.
ए काय म्हणते फोटो. ए
तुला सांगतो लगीन कर असं. हे इकडे बघ रे दिदे, मारा
तुम्ही लांब लांब करा ना, लांब लांब.
मार. अरे अरे अरे
चलो
ठोक पंधरा वीस तोड ठोक, जाऊ दे. तिकडे येताना घेऊ आपण. ती पण ठोकली ठोकली परीने.
ऍक्सिडेंट झाला.
परीच्या हातून ऍक्सिडेंट झाला. थांब तो. अख्ख्या बीच वाटतं आम्हीच फिरतोय कालुकामध्ये. यांना घर बिरणे असं वाटतं गरीब लोकांना सोडले. चला गाई, आता आम्ही चाललो बाहेर. आता आता बघू जरा बाहेर फिरून बघू कसा काय गावा बिवा फिरू जरा. काय बोलता, मजा आली तुम्हाला?
नाच ना.
मजा आली. अजून मजा बाकी आहे.
क्या तू उतर ना.
आता नाच थोडासा बीच.
तू नाच पहिले, तू नाच. या काय, या काय का कालू कालू का काला कावला घातले.
त्या आपला याचा तो कोणतो तुमचा तो याचा पडवेचा तो याचा मग तो एकच डॅन्स आहे का त्याला ते तेवढाच एकदम.
हा चला गाई, आपला फॅन भेटले बघा इथं आता.
होय, माझा फॅन आहे. चल.
चला, नवीन खरेदी केली आता alibaugची. चला चला चला, <laughs> नवीन खरेदी बघा. ए, गौऱ्या गौऱ्या, जा जा. बादशाह एकटा चालतो बघा. बादशाह बरं घे, अंगो घे, घे ने. हम्म, आधार घे. म्हणजे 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 म्हणजे
आले बाई गोळा खाया.
आला लले ललते लगे. हे दात करा, लाल लाल दात करा. हालू दात लागतील,
किती आला? परिवा परिवा तुझं परिवा कशी?
दात लागतील हा का? गा रे, दात लागतील.
नदी ग- बर्फ आहे ना, गारच असेल.
तिला गरम पाहिजे होता.
आणि गरम पाणी वत्या बर्फावर.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Geeta, happy birthday to you. बार बार दिया है, बार बार दिल ये तुम जियो हजारों साल, ए मेरी ए आरज़ू. Happy birthday to Geeta, happy birthday to Geeta, happy birthday to you, happy birthday to you.